करू नका, सरळ घ्या. जाऊ द्या, काही कुठं जाणवतंय तुम्हाला? हां, घ्या तसंच खाली सावकाश. दुसरा हात घ्या आता. जाणवतंय कुठं?
ताण ताण जरा थोडा.
इथं इथं जाणवतंय. कुठल्या मागच्या साईडला
हा, इथं टे टेलबोनला ताण जाणवतोय.
ताण जाणवतोय? बरं, हां. ह्याच्यावर गेला तर खूप दुखावा आहे का बघा.
ताण जास्त आहे पण खूप दुखत नाही, म्हणजे सहन होतं.
बरं, ठीक आहे, घ्या खाली. हां, खाली घ्या, सावकाश घ्या, घ्या खाली सरळ. आता असंच सरळ जाऊ द्या हात, सावकाश जाऊ द्या, अगदी हळूहळू. किती वर जातोय ते बघा. असं सरळ जाईल. हां, ठीक आहे. तुमची बॉडी हलून देऊ नका, तुम्ही सरळच उभं राहा. हां हां ह्या हात बघा आता, ते महत्त्वाचं आहे. इथं आल्यावर ताण येतो, आलं का लक्षात?
हां हां
सर्वसाधारण ह्या स्थितीमध्ये आलं की तुम्हाला ताण येतो.
हां.
घ्या हात खाली. Okay, good. त्यानंतर दोन्ही हात असे करा, केले न दुखणारा हा इथं चिटकवायचा कोपरा आणि हळूच असा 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 असं इकडे फिरवा, म्हणजे मागं कुठं ताण आहे का जाणवेल आपल्याला. नाही, ओके, नाही जाणवत नाही कुठं.
हं. नाही.
हां, हा हात बघा आता तसा सेम टू सेम जाणवतं आहे कुठं?
हां हां, हे काय इथं इथं झालं.
कुठं जाणवतं आहे? हां, मागं इथं टेनबोर्डलाच जाणवतं आहे.
नाही, टेलबोनलाच.
बरं, ठीक आहे. हां, घ्या हात सरळ करा, न दुखणारा हात घ्यावर. ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत येऊ शकतो. ओके, काही नाही.
हं.
आता हा हाताचं बघा चेक करून जरा कसं वाटतंय, जाणवतंय? जाणवतंय कुठं?
हां, इथं इथं पण ताण इथंच.
कुठं जाणवतंय? मागचं ही दुसऱ्या हात तिथंच येतोय.
हां.
बरं बरं, ठीक आहे. कुठं मागं टेलबोनलाच ताण येतोय. हां हां, इथंच येतोय ताण.
हो, ताण कुठं पण झालं तरी इथंच ताण.
बरं, ठीक आहे. आता इकडं तोंड यायला दुखतंय का बघा, कुठं ताण कुठं येतोय का आता?
आत्ता आला इथे.
हां, थोडेसे हात वर.
पायात. हा, डाव.
हां, पायात वगैरे कुठं जाणवतं आहे?
इथे इथं जाणवतं गुडघ्यात.
जाणवतं आहे. हां, तिथं जाणवतं आहे.
हा.
ठीक आहे, उभं राहा तसंच. आता दोन्ही हात कमरेवर ठेवा आणि महत्त्वाची क्रिया मागं वाकायचं तसंच हळूहळू. हां, बघा कुठं ताण जाणवतं का? बस बस बस, रिलॅक्स रिलॅक्स, बस. तुम्हाला जेवढं शक्य तेवढंच वाका.
हा,
आता पाठीमागं गेल्यावर तुम्हाला ताण कुठं जाणवला?
इथंच.
तिथंच जाणवला, बाकी कुठं नाही जाणवलं. ठीक आहे.
इथं आणि इथं थाईला थोडं.
इथं फा इथं थैला जाणवतं.
इथं वर. हा.
बरं, ठीक आहे.
हॅलो.
चेक करूया बघा.
आणि
एकदम रिलॅक्स करा, काही नाही.
हा हा, तिथनं सरळ पुढं. साळुंखे डॉक्टर आहेत.
काही नाही आहे पण ठीक आहे. गुड, व्हेरी गुड. सोडा.
श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा.
हा.
श्वास घ्या, सोडा. ठीक आहे. घ्या पाठीमागे. व्हेरी गुड. घ्या पुढे सावकाश घ्या. पाठीमागे घ्या. व्हेरी गुड. आता सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. खूप ताण आला तर सांगा. घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. जरा झालं. सोडा. दीर्घ श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. पुढे सरका. बरोबर लावून असं बघा. त्या असंच पळतच गेला गेल्या गेल्या पहिल्या मॅडमला फोन केला.
कालच रात्री बघत बसलेलो आम्ही त्यांचं, मग ह्या.
श्वास घ्या, सोडा. ठीक. असं सोडा, लूज, सोडा, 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 लूज. ढकला आता, ढकला, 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 ढकला. व्हेरी गुड. श्वास घ्या, सोडा. धरा. हां, श्वास घ्या, सोडा. येते मागे. श्वास घ्या, सोडा. हां, श्वास घ्या, सोडा. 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 व्हेरी गुड. गेलं का?
हो.
गेलं ना?
हो. वाढलं.
श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा.
आणि फॉरेनमध्ये ट्रीटमेंट पाहिली का असली कधी तुम्ही?
तीन.
दीर्घ श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. प्रथम आता हात जो दुखत नाही तो हात सरळ वर घ्या हळूहळू. त्याला काय आपल्याला होतच नव्हतं. ठीक आहे, घ्या खाली हात, सावकाश घ्या. दुसरा हा घ्या आता. ओके, गेला ना?
हम्म. गेला.
हां, खाली घ्या.
नाही.
हां, आता इथं हात ठेवा. हा हात असा जाऊ द्या, असा शक्य तितका वर जाऊ द्या. वाकू नका तुम्ही, सरळच उभा राहा. हां, शक कानापर्यंत गेला तरी चालेल. ठीक आहे, ओके.
हम्म.
घ्या खाली, सावकाश घ्या. घ्या हळू हळूहळू घ्या खाली. आता ह्या हाताचं दुखणं बघा, हात वर घेऊन घाबरू नका, जाऊ द्या हात वर. ओके, गेला ना?
हम्म.
गेलं का दुखणं सगळं?
गेला गेला.
खाली घ्या, घ्या खाली, घ्या घ्या घ्या.
हं.
हां, घ्या. आता हे दोन्ही हात असे पकडा. हे इथं लावा असे, हे कोपरे लावले का? आता जो न दुखणारा हात तो हळूहळू इकडे घ्या असा. हां, याला काही प्रॉब्लेमच नव्हता आपला.
हम्म.
या हाताचं चेक करा. ओके, झालं का सगळं?
हम्म.
गेलं का दुखावा? आता कमरे हात ठेवा, तिकडे वळा त्या साईडला, पूर्ण वळा, पूर्ण. हां, पूर्ण वळा.
कोरा पडतो पाऊस.
हां हां, थोडं सरळ अजून थोडंसं. हां, आता थोडंसं मागं झुका.
हा, पहिले.
वाटतंय रिलॅक्स?
हो, इथं थोडासा दुखतंय ते हे.
हां, पण पहिल्यापेक्षा रिलॅक्स आहे ते.
ते ते नाही, तसलं नाही दुखत हे आता हे दाबल्यामुळे.
हां, बॅक बेंडिंगमुळं. हां हां, कळ नाही अशी येत.
हा, तसं दुख नाही.
हां, ठीक आहे. आता असं दोन्ही हात वर घ्या. नाही, खाली वाका आता, पुढं समोर समोर हळूहळू पुढं वळ वाका. दोन्ही हात खाली घ्या. हां, बघा खाली दुखतंय पायात वगैरे कुठं?
नाही.
ओके, सरळ वर उठा, उठा. आता पाठीमागे तिकडं तोंड करून उभा राहा त्या साईडला. हां, आता न दुखणारा हात पाठीमागे घ्या हळूहळू, पाठीच्या साईडला न दुखणारा हात घ्या आधी.
असं कंबर कुठे का आहे सर?
हां, असा.
हं.
हां हां, आहे का कुठं काय?
नाही.
हां, तोच हात घ्या दुसरा, तो हात खाली सोडा.
आणि घेतलं
हां, तो घ्या हात वर. आहे का कुठं काय?
नाही.
व्हेरी गुड. झालं का सगळं दुखणं?
कंबर
हां
हो, झालं.
कोपर
नाही.
हां, बस ठीक आहे.
या.
भरपूर वर गेला, एवढा जातच नव्हता मग अशी. ठीक आहे की नाही?
हं.
हां, आता सोडा हात खाली. हां, आता साईडला इकडे सरळ स्ट्रेट माझ्याकडे या चालू.
आणि वळून तिकडं जावं, पुन्हा वळून तिकडं जावं, सावकाश. रिलॅक्स. थांबा. हां, बस बस.
नमस्कार.
बसा की तुम्ही, बसा बसा. हां हां
मी ॲडव्होकेट फरजाना बागवान.
हां.
मला पाच ते सहा वर्षापासून टेलबोन, सायटिका आणि सर्वायकल पेनचा त्रास होत होता.
बरं.
माझ्या चालण्यात आणि चालता येत नव्हतं नीट, जड उचलता येत नव्हतं, खूप वेळ उभं राहता येत नव्हतं, खूप दुखायचं.
बरं
रात्री झोपल्यावर तर खूप दुखायचं दिवसभर.
बरं
जिने चढताना त्रास व्हायचा.
बरं बरं. आता या याच्यावर तुम्हाला किती वर्षापासून दुखणं आहे?
पाच ते सहा वर्ष झाले.
बरं. याच्यावर उपचार काय काय केले तुम्ही?
मी उपचार म्हणजे नाही, घरीच व्यायाम वगैरे करायचे, बेल्ट लावायचे कमरेला, तेल बिल ते तेल मिळतात ते आर डॉक्टर ऑर्थो वगैरे ती तेल लावायचे.
बरं बरं बरं. त्याने तुम्हाला थोडा थोडा फरक पडत होता.
थोडासा रे तेवढ्यापुरतं पेन हे व्हायचे.
बरं बरं. आता आपण आज सतरा पाच दोन हजार चोवीसला तुमचं हे पहिले सेटिंग केलेलं आहे न्यूरोथेरपीचं.
हां.
याच्यामध्ये तुमच्या दुखण्याला मी शंभर मार्क दिले, तर तुम्हाला या क्षणी दोन अडीच तासाची आपली ट्रीटमेंट झाली, तर या क्षणी किती टक्के फरक पडलेला आहे की तुमच्या पर्सेंटेजमध्ये सांगा की मला आता या क्षणी.
मला नव्वद टक्के फरक वाटतोय.
व्हेरी गुड. नव्वद टक्के जागेवर फरक पडलेला आहे तुम्हाला.
हो.
हं? आता राहिला किती पर्सेंट?
दहा टक्के.
दहा टक्के. मग तुम्हाला हा व्यायाम दिला आहे, या व्यायामामध्ये तुम्ही दहा टक्के काय व्यायाम केला की तुमचा निघून जाईल. म्हणजे तुमचं दुखणं कुणाच्या हातात दिलं मी? तुमच्या स्वतःच्या हातात दिलेलं आहे.
हो.
परत यायची आवश्यकता आहे का? नाही आवश्यकता.
नाही.
हा व्यायाम करा श्रद्धेने, शंभर टक्के दुखणं निघून जाईल. ठीक आहे. लोकांना तुम्ही काय सांगू शकाल? तुम्हाला समजा लोकांना सांगायचं असेल, मार्गदर्शन करायचं असेल, तर ह्या थेरपीबाबत तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे काय?
एकदम बेस्ट थेरपी आहे. कुठल्याही प्रकारचा झो झटके वगैरे देणं तसे असतात तसलं नाही. औषध मेडिसिन्स काही नाही, काही नाही. त्याने एकदम रिलॅक्स होतं. इथंच दोन तासातच सगळं अंग मोकळं होतं.
बरं. आणि दुखण्याची किती पर्सेंट तुम्हाला काय ते?
माझं तर अगदी नव्वद टक्के मला एकदम बॉडी रिलॅक्सच झाली असं.
बरं, ठीक आहे. हरिओम, नमस्कार. ठीक आहे.